नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि इथे चाललंय श्रीजाचं मका खायचं चालू आहे. मक्याचे दाणे तिला खूप आवडतात. तर आता तर सीझन नाही मक्याचा, तर खूप शोधून शोधून आणली. तिला कालपासून हवी होती, तर मग बघी बघितली मार्केटमध्ये तर नव्हतीच. एका फ्रुट्सवाल्याकडे बघितलं आणि मग घेतली. तर ती तिला म्हणजे त्यांनी सोललेलेच दिलेले दाणे, अख्खे मके तर नव्हते त्यांच्याकडे, सोललेले होते, तर ते आणले आणि तिला आता मी ते वाफवून दिलेले आहेत. तर तिचं खाणं चालू आहे. आणि मी त्या दिवशी नर्सरीमध्ये गेले होते, तर त्यामधून हा हे मडकं घेतलं होतं मी. तर बघू शकता तुम्ही किती मस्त असं मडकं आहे. त्याला छानपैकी मस्त गोल असं सुंदर झाकण पण आहे. मी पाणी भरून ठेवलं आहे. तर कुठली पण वस्तू आपण घेतली मातीची की त्यामध्ये दोन तीन दिवस पाणी घालून ठेवायचं. मग कसं ते आतमधलं मातीचा वास वगैरे पूर्ण त्या पाण्यामध्ये किंवा पूर्ण मड मडक्याचे पोर्स वगैरे पूर्ण भरून निघतात आणि मग मडकं कसं पूर्ण भरलं जातं आणि त्या मडक्याचा वास पण येत नाही पाण्याचा. तर मडक्याबरोबरच स्टँड पण भेटला आणि छानपैकी क्यूट छोटासा जसा नळ पण लावलेला आहे त्याला. आणि झाकण देत नव्हते ते, तर पण आम्ही झाकण पण मागितलं, तर खूप छान असं झाकण पण आहे. आणि मडक्यावर किती सुंदर अशी छानशी डिझाईन काढली आहे बघा. खूप सुंदर सुंदर येतात आता मडकी, खूप छान छान डिझाईनची. तर मला छोटंसंच हवं होतं आम्हा तिघींसाठी, शाहू काही नसतेच, माझ्या आणि बाबूसाठीच हवी होती. आणि खूप सुंदर असं त्याला स्टँड पण आहे. तर स्टँडचं स्टँड म्हणजे मेन काय, तर स्टँड जे मडक्यातलं पाणी गळतं ना ते स्टँडमध्येच राहणार. त्यांनी तिथे छान अशी स्टोरेजसाठी एक जागा पण ठेवली आहे. आणि नंतर मग माझं आलं होतं पार्सल मिशोवरून. तर एक पार्सल मागवलं होतं, बरेच दिवस झाले, दहा पंधरा दिवस झाले, पण ते काही येत नव्हतं. तर काल लकीली आलं ते. अजून एक मागवले पण ते पण आलं नाही. ते पण त्यांनी म्हणजे रिऑर्डर करायला सांगितले. तर बघूया. तर हे किचनसाठीच मागवलं होतं. तर माझ्या घरी कसं कुठे स्क्रू वगैरे लावायला टाईल्सवर म्हणजे आम्हाला आवडत नाही स्क्रू वगैरे लावायला, तर म्हणून मी ते सेल्फ अधिसिव्ह मागवलं आहे. तर आता प्रत्येक गोष्टीला सेल्फ अधिसिव्ह स्टिकर येते, म्हणजे ती आपली बरी पडते. म्हणजे कुठल्या आपल्या वॉल वगैरे खराब वगैरे खराब दिसत नाही स्क्रू पाडून, म्हणजे होल होल दिसणार सगळीकडे. त्यामुळे ते सेल्फ अधिसिव्ह असतात ना, ते आपल्याला छान जमतात म्हणजे घेतलं की, तर आणि बेटर पडतात त्या स्क्रूपेक्षा, सगळीकडे होल पाडावे लागणार नाही. तर हे खूप मस्त असं आपण छोटे छोटे डबे वगैरे ठेवू शकतो. तर इथे चार डबे मावू शकतात आणि इतके सुंदर याची म्हणजे स्टील वगैरे खूप चांगल्या क्वालिटीचं आहे, अजिबात म्हणजे लो क्वालिटीचं नाही. नाही तर कुठल्या कुठल्या वस्तू कशा ज्या मिशोवरून घेतो आपण त्या चांगल्या नसतात पण, आणि एकदम रिजनेबल आहे. मला बहुतेक तीनशे पंचावन्नचे पडले. आणि हे बघा, हे सेल्फ अधिसिव्ह स्टिक आहे आणि मस्तपैकी त्यामध्ये असे छान दोन असे अडकवायसाठी त्यांनी लॉक पण दिले आहेत, तर तिथे आपण लटकवू शकतो. आणि जर तुम्हाला जर स्क्रू लावायचे असतील तर त्यांनी स्क्रू पण दिलेत. तर हे बघा छान, आणि वर डबे पण ठेवायचे आणि खाली तुम्ही कप वगैरे पण लावून ठेवू शकता. तर मला बऱ्याचशा दिवसाचे घ्यायचे होते आणि मला कुठे होल वगैरे पाडायचे नाही आहेत, त्यामुळे मी सेल्फ सेल्फ अधेसिव्ह आहेत का म्हणून बघत होते खूप दिवसापासून. तर सगळ्यांना स्क्रूच असायचे, पण आता हे मला लक्कीली भेटले आणि ते होते पण ते काळ्या वगैरे कलरचे होते, तर मला ते स्टीलचेच हवे होते म्हणून मग घेतले. आणि खूप मस्त असे तीनशे पंचावन्नला पडलेले मला मिशोवरून. आणि परत एक मी रॅक मागवलेली आहे जी असे मोठे डबे वगैरे ठेवायची, तर ती त्यांनी आता रिऑर्डर करायला सांगितली, काहीतरी त्यांचा टेक्निकल प्रॉब्लेम झाला आहे. आणि हे दोन से दोन सेट आले आहेत मला, तर दोन्ही पण सेम आहेत. आणि मस्तपैकी जे आपण कप वगैरे लावतो तिथे त्यांनी छान असं ब्लॅक कलरचं असं प्लॅस्टिकचं दिलं आहे, जेणे म्हणजे त्याला चांगला लुक यावा म्हणून. आणि पॅकिंग वगैरे खूप चांगली आहे, तर मला खूप रिजनेबल वाटलेलं. तीनशे पंचावन्नमध्ये एवढं दुकानात भेटणार नाही. मी एकदा विचारलेलं तर एकाचीच प्राईस त्यांनी मला अडीचशे का पाव दोनशे ऐंशी सांगितलेली मार्केटमध्ये, वाशी मार्केटमध्ये, जिथे होलसेल दुकान आहे स्टीलचं, वाशी मार्केटमध्ये, ए पी एम सी मार्केटमध्ये सगळी होलसेल दुकान आहे, तर मी तिथेच विचारलं होतं. तर त्यांनी मला जास्तच किंमत सांगितली होती, तर मला तिथूनच घ्यायचं होतं, पण बघूया म्हणलं एकदा ऑनलाईन भेटतं का. पण क्वालिटी खूप चांगली आहे आणि छान, मला खूप आवडलेलं. तर एकदम रिजनेबल आहे. आणि दोन दिवसापूर्वीच आलेलं, तर मला हे शेअर करायचं नव्हतं, पण म्हणलं शेअर करूया. आणि आमच्या इथे लावला लागला आहे महाराष्ट्र महोत्सव पाटी, तर तिथे चाललो आहे आता संध्याकाळी तयारी करून मुलींना यायचं आहे, म्हणजे त्यांना दोन तीन पाळण्यामध्ये बसवून आणायचं आहे. बाकी काही घ्यायचं वगैरे नाही, एवढा मोठा नाही आहे पण छोटासाच आहे, म्हणजे मनसेच्यांनी भरवला आहे, मनसे मनसेकडून. तर हे बघा इथून आम्ही पोहोचलो, जवळच आहे पाठी, आमच्या घराच्या पाठी. तर पहिले पण खूप मोठा मा भरायचा मेला वगैरे जत्रा, पण आता आमच्याकडे सगळीकडे मेट्रोचं काम चालू झालं असल्यामुळे सगळीकडे जागा पूर्ण त्यांनी अडवून घेतली आणि रस्त्यावर पूर्ण त्यांनी मेट्रो बांध मेट्रोचं आमच्याकडे कारशेड झालं आहे, तर लास्ट स्टेशन आहे आमच्या इथे, तर त्यांनी सगळी जागा जाळा जागा अडवून घेतली आणि कुठेच म्हणजे मेट्रोच्या कामामुळे कुठे बाहेर पण जायला भीती वाटते, सारखे ॲक्सिडेंट वगैरे होतात म्हणून जास्त बाहेर पण पडत नाही. पण त्यांनी यावर्षी जिद्दीने लावलेला, तर खूप मस्त छान छोटासा जसा. आणि एकदा सागर पा काल बघून आलेला काय काय पाळण्यात, मग म्हणलं बघून ये, जर मोठेच पाळणे असतील तर जायलाच नको, तिथे मोठ्या पाळण्यावर तर कोण बसत नाही, पण हे छान म्हणजे वेगळं वाटलं मुलींसाठी, तर म्हणलं इथे बसवूया. छान मस्त छोट्याशा मस्त छोट्या छोट्या होड्या होत्या आणि त्यामध्ये मग बसवलं शाहूला. तर त्यांना विचारलेलं बाबूसाठी पण ब श्रीजाला पण बसवणार का, तर ते नाहीच बोलले, तिला हाताने फिरवता येणार नाही. पण नंतर आम्ही बोललो जरासं त्यांना रिक्वेस्ट केली, तर मग तिला पण बसवलेलं, तिला तर बसायचं होतं, तिला खूप आनंद आला झाला. तर बघ बघा तिची फिलिंग. तर तिला अजून एवढी तिच्यामध्ये ताकद नव्हती की ती फिरवायचं, पण तिचं चाललंय हळूहळू. आम्ही सांगितलं असं असं फिरव म्हणून, तर ती बघा ती पण छान करते. आणि शाहू बसल्यानंतर तर तिला काही टेन्शनच नाही, शाहू जे करेल तिला ते तेच करायचं असतं. तर हे बघा छानपैकी यांचं स्विमिंग चालू आहे. आणि हे पाणी यांनी इथे बाजूला पहिले त्यांनी भरून घेतले आणि बाजूला दोन मोठे ड्रम ठेवले आहेत, तर तिथूनच त्यांनी पाणी भरून घेतलेलं आहे. आणि पाणी एकदम क्लीन आहे.
तर जर का कोणी पडलं वगैरे, कारण की त्यांचं एवढा तोल सांभाळत नाही, तर ते तिथेच होते सांभाळायला. तर ते एक बरी वाटली गोष्ट. नाहीतर मग का मागच्या वेळेस एकदा आलेलं तर ते बाहेर होते आणि मुलांना असं सोडलेलं होतं. तर ठीक आहे. आणि पा कसं पाण्याने ते फिरवता फिरवता पूर्ण ओलं होते, ओले होतात कपडे, त्यामुळे मग साध्याच कपड्यांवर नेलं आणि आमच्या इथे जवळच होते, त्यामुळे मग असेच गेलो आम्ही आणि लगेच आलो पण घरी, जास्त वेळ नाही. आणि मग बाजूलाच मिकी माऊस होता, तर मिकी माऊसमध्ये पण बसायचं होतं, पण तिथे पण छोट्या मुलांना नाहीच अलाउड आहे. मागच्या वेळेस पण आम्ही स्टेशनला लागला होता आमच्या इथे, तर तेव्हा नेलेलं, पण तिथे श्रीजाला नव्हतं बसवलेलं, त्यांनी नाही बोललेलं. पण नंतर आम्ही इथे बोललो, इथे जास्त गर्दी नव्हती, त्यांनी दोन तीनच मुले सोडली होती, म्हणजे लिमिटेड मुलं, पाच पाचच मुले सोडत होती, म्हणून म्हणलं जाऊ दे. तर इथे पण ती तिने खूप मजा केली. तर तिला एवढं चढायला वगैरे येत नव्हतं, एवढी कॅपॅसिटी नव्हती, पण ती हळूहळू हळूहळू फक्त पाच मिनिटाचे पन्नास रुपये होते, पण तिने पाच मिनिटात दोन तीन वेळेस वर चढली आहे आणि पण मजा केली, तिला खूप आवडलेलं तिथे. शाहू असल्यानंतर तर काय ती, ती मजा करतेच. तर हे बघा अशी मजा चालली आहे तिची. तर अशी कुठे जत्रा वगैरे असली की म्हणजे आम्ही जातोच, म्हणजे मुलींसाठीच जातो. आणि मागच्या वेळेस त्या गोल गाड्यामध्ये बसवलेलं, पण तिला चक्कर आलेली, तर मग त्यामध्ये आता यावेळेस नाही बसवणार बोलली. तिने अर्ध्यामधूनच उतराय, म्हणजे दोनच चक्कर मारले आणि तिने उतरायला लावलं. तिला चक्कर यायला लागली आणि रडायला लागली मोठ्या मोठ्याने, तर तिथून उतरलं तिला. आणि आता बसवणार नाही यावेळेस, फक्त इथे. आणि एक छोटीशी ट्रेन आहे बाजूला, बघ बघितलं सर्व कुठले कुठले पाळणे म्हणजे मुलांसाठी ठीक आहेत. आणि त्या दिवशी एक सीन पण झालेला की एका पाळण्याचा स्क्रू पण निघालेला, म्हणून मग रिस्की भीती वाटते म्हणून. आणि छोटीशी ट्रेन होती, तर मग यामध्ये पण बसवलं दोघींना. आणि बघा हे बाजूला बोलली ड्रम ठेवलेलं, तर त्यांनी इथे पाणी वगैरे ठेवलं आहे, म्हणजे तिथलं कमी झालं तर टाकायला इथून. आणि हे बघा बा बाकी पण आले होते पाळणे, पण आम्ही तर बसतच नाही आता, खूप भीती वाटते. पहिले काही वाटायचं नाही बसायला वगैरे, लहान होतो तेव्हा, म्हणजे दहावी अकरावी सुद्धा, आता भीती वाटते. तर आलो लगेच, काही मग बाकी तर काही नव्हतंच, तर मग आलो पण.